माझं नाव औदुंबर नारायण मरगज. मी माजी केंद्रप्रमुख आहे. पंधरा वर्ष सेवानिवृत्त झाल्यावर झालेली आहे. हे सगळं आमच्या घरापासून जरी जवळ असले तरी मला येण्याचा योगायोग डॉक्टर गणेश मरगज यांनी आणून दिला. अतिशय मी अवाक झालो. ह्या ग्रामीण भागामध्ये दुर्गम भाग असूनसुद्धा गोसावींनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे तो निश्चितच या भागाला आदर्शवत आहे आणि मार्गदर्शकसुद्धा आहे. त्यांच्याकडून जर काही गरज असेल तर बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. तरुण पिढीने याचा विचार कृपया करावा आणि आपण स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, बेकारी आपली कशी हटवता येईल आणि शहरामध्ये जाण्याची आवश्यकता भासणार नाही अशा प्रकारचा हा व्यवसाय, अशा प्रकारचा हा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. मी या स सगळ्या पंचक्रोशीतर्फे किंवा या भागातर्फे मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.